तर गाईज, मी जाते आज आमच्या बागेत. तुमका मी बोललेलं आहे ना की माझी आंब्याची बाग हा, तेव्हा मी केळ्याची बाग दाखवलेलं आहे, सॉरी. आज आमची बाग तुमका मी पूर्णपणे दाखवते. आमचे काजी आंबे, बागेत काय काजी आंबेच असतात. तर मी असा गेलोय आता बागेत, बघा ह्याच्या पुढे काय काय होतं. आम्ही काजी कसे काढतोय. अजून काजीचं मोसम संपलो, आंब्याचं मोसम संपलो, तरी आमचे काजी अजून किती असत ते बघा फक्त. तुमका दाखवते मी सगळा. आणि एवढा ऊन लागता ना बाबा, काय सांगू, डोक्यावर टॉवेल घेऊन जाऊची वेळ येईल. बघा किती काजी आहेत. आणि आमची घराकडची गावाकडची कंटाळली आहेत काज्यांका आंब्यांका. हो तेवढं भेटला ना सगळा काढून खाव. मी काल इल्ला पोरग्या मुंबईसून, माका उन्हात येऊची काय एवढी खास काय माहिती. माका ओले काजी हवे होते कच्चे म्हणून मी इलय. पण आता काय सुके भेटतात तर ते पण घेऊन जाऊया, मग देऊया मम्मीक, नाहीतर मम्मी सुद्धा काय माका भाजूनच घेऊन येतली मुंबईक. बघा माझे व्हिडिओ, कारण मी नवीन एक सुरुवात करते, माका एवढा नाही जमत अजून काय ब्लॉग बिग करणं, तरी एक ट्रायल आपले तेवढी असणं बरोबर असतं ना. तर कुठची सुरुवात छोट्यापासूनच मोठी होता. आम्ही माझ्या बागेपासून सुरुवात केलं आहे. ह्या वर्षी तर तुमका काय काजी आंबे देऊक जमला नाही, पुढच्या वर्षी बघू आपला. काय बरोबर बोलतंय ना. आणि इंस्टाग्रामला सपोर्ट करता तो हल्ली लोच झालो हा. नंतर छोटीशी मोठीशी चूक असतात ती समजून घ्यावा, कारण मी सध्या यूट्यूबला नवीन माणूस असं आहे. आणि काजी झाले दाखवून, आता आंब्याची कलमा दाखवते ते बघा फक्त. आंबे म्हणजे काय आता एवढ्या लेट काय आंबे रवत नाही, आंबे संपले सुद्धा, तरी झाडं दाखवतोय. म्हणजे एकदम पण अशी बाग दाखवलेली बरी नसता. चोरांसाठी आमच्या जवळजवळचे असतात ना बघणारे, साले मेले कुत्रे नालायक. आजसाठी एवढाच, बाय बाय. भेटूया परत पुढचं काय जर केलंयच असं तर समजून घ्यावं माकाच आणि सपोर्ट पण करा. बाय बाय, भेटूया.